एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. लाच घेताना न्यायाधीशालाच पकडलं. सातारा लाचलुचपतची मोठी कारवाई. आपल्यावरील अन्याय किंवा अत्याचाराविरोधात दाद मागण्याचे अंतिम ठिकाण म्हणजेच न्यायालय. लोकशाही प्रक्रियेत न्यायालय ही एक स्वतंत्र यंत्रणा अस्तित्वात असल्याने प्रशासन आणि राजकीय दबाव यांच्याविरुद्धची लढाई देखील मोठ्या आशेनं न्यायालयात लढली जाते. मात्र चक्क न्यायाधीश महोदयांनाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडल्याने राज्यात खळबळ उडाली आहे. साताऱ्यातील एका हॉटेलमध्ये सापळा रचून न्यायाधीश महोदयांना पोलिसांनी रंगेहात पकडलेला आहे. त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील प्रक्रिया सुरू आहे. आणि विशेष म्हणजे न्यायालयाच्या आवारातच ही घटना घडली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या न्याय हक्काचं शेवटचं आश्वासक ठिकाण असलेल्या न्यायपालिकेवरील विश्वासाला देखील या घटनेनं तडा गेला आहे. पुणे सातारा अँटी करप्शन विभागाने संयुक्तिकपणे साताऱ्यात मोठी कारवाई केलेली आहे. सातारा जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश महोदयांविरुद्धच गुन्हा दाखल झालेला आहे. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आणि त्यानंतर गुन्हा दाखल करून काहींना अटक केली आहे. 5 लाख रुपयांच्या लाच प्रकरणात न्यायाधीश महोदयांसह तिघांना रंगेहात पकडल्याची न्यायालय पालिका क्षेत्रात खळबळ उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Satara.